पण नंतर मला असं कळालं का जर मी कुठंतरी ते अपलोड करतोय डायरेक्ट तर ते कवर राहते नाही का.
हं.
त्यात शेवटी एका मुलाने मला माझं नाव विचारलं <laughs> आणि आमचं ते मित्र मला काय म्हणले, जे काम तर असा पळत पळत एक शायनिंग मारता ना, आता पोरांना राहतं थोडं, तुम्ही पार महाराष्ट्रामध्ये कुठेही बी जा, काय फरक पडत नाही, सगळे सपोर्ट करणारे का.
हां. तुझे व्हिडिओ पाहिले आम्ही.
हा, बरोबर. माझं नाव, हां मी तुम्हाला एक स्टोरी सांग.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद महाजन तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो तुम्हाला इंट्रोवरून लक्षात आलंच असेल की आज आपल्याबरोबर कोण आहे. तर आज आपल्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका vlogger aditya dere. हे आपल्या मित्राची खासियत सांगायची झाली तर गेले 3 महिन्यात याने 2.7 लाख फॉलोअर्स गेन केले आहेत फ्रॉम स्क्रॅच. सो आज आपण त्याच्याबरोबर खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. So let's enjoy this podcast and let's go. तर आदित्य, तुझं स्वागत आहे the special corner मराठीवर.
नमस्कार.
तर गेल्या 3 महिन्यापूर्वीपर्यंत तुझे फॉलोअर्स एवढे नव्हते, तर 3 महिन्यात तू कशी काय जादू केली, तू 2.5 लाखाच्या आसपास फॉलो झाले, काय झालं नक्की?
हां हां. जादू काहीच नाही केले सर. सगळं म्हणजे पब्लिकनं मला सगळं एवढं प्रेम दिलं. बाकी कंटेंट मी रोज टाकीतच होतो, रोजचे माझे ब्लॉग टाकीत होतो, सगळ्यांना ते आवडलं, सगळे मला बघण्यासाठी येत होते, त्याच्यामुळं सगळ्यांनी प्रेम दिलं, बस, बाकी काहीच नाही.
आणि म्हणजे असं काही होतं का की त्यांना पाहून तू त्या ब्लॉगिंगमध्ये आला किंवा काही घटना घडली होती का कसं?
घटना नाही सर, म्हणजे मला फक्त असा विषय होता का मी ना पहिल्यापासून ना माझ्या भावाला म्हणलो होतो एक पेनड्राईव्ह घेऊन दे, मोबाईल तर माझ्याकडे होता, तर पेनड्राईव्ह कशाला, हां पेनड्राईव्ह कशाला, माझे फोटोज आणि व्हिडिओज आहे ना ते मला सेव्ह करून ठेवायचे होते. हां, तर मी किती सेव्ह केले असते, एक केलं असतं, दोन, आता कमी राहतं, हां कमी राहतं स्टोरेज, त्याच्यामुळं मी सेव्ह वगैरे केले करण्याचा प्रयत्न केला. पण नंतर मला असं कळालं का जर मी कुठंतरी ते अपलोड करतोय डायरेक्ट तर ते कवर राहते नाही का.
बरोबर.
धोरण फक्त माझं एवढंच होतं का मी जर तिथं अपलोड करतोय तर ते कायम राहीन आणि मी किती मोठा जर झालो तर मला ते बघायला भेटेल नाही का.
सेव्ह राहतील.
हां सेव्ह राहते थोडक्यात, बस बस.
जाणार नाही, कारण गुगल ड्राईव्हला किती म्हणा लिमिट असते आणि पैसे भरत आपण तर काय भरणार नाही पैसे.
हां नाही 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 नाही
<laughs> होय. तर मग सांग, जेव्हा तू सुरुवात केली होती तेव्हा तुझे घरचे सपोर्ट करायचे का?
नाही. घरचे मेन म्हणजे सगळ्यात आधीपासून सपोर्ट केला असेल ते आजी माझी.
बरं.
हां, तर आजीनंतर मम्मी, भाऊ, बहीण सगळे करायचे. पण मग पप्पांचा असा विषय होता का म्हणजे त्यांना वाटलं होतं का मी ITला ॲडमिशन घ्यावं नाही का, आणि ITला मी विषय पण 12वीत तसे घेतले होते आणि ITला मी एवढे जास्त मार्क पाडले म्हणजे त्याच्यामुळं म्हणजे आलं होतं डोक्यात नाही का ITला चांगले मार्क पडले वा. पण मग नंतर ज्यावेळेस 12वीचे पेपर वगैरे झालं, मग त्याच्यानंतर पण मग पहिल्यापासून आवड होती कंटेंट क्रिएशन किंवा मग क्रिएटिव्हिटी किंवा मग नाही का एडिटिंग काही बी म्हणा, तर पहिल्यापासूनच आवड होती.
तर त्याच्यानंतर ते केलं. मग नंतर वाटलं नाही यार, ज्याच्यात आवड आहे ना तेच करा.
तेच करायला पाहिजे.
बरोबर. मग त्याच्यानंतर तिकडं मी थोडं वळालो. मग त्याच्यानंतर कुठेतरी मी स्टार्ट केलं आणि जसं मी तुम्हाला म्हणलो स्टोरेज, तर अपलोड पण करायला लागलो.
हां.
बस बाकी मग पप्पांचं कसं होतं का नको हे करायला. पण मी फक्त 3च दिवसात ते 30K केले.
ते ठीक आहे.
हां, राईट. 3 दिवसात 30K झाले.
ते ऐकलंय.
पप्पा म्हटले, "बुवा चला ठीक आहे, काहीतरी करतोय."
किती चांगलं आहे.
हां, हां, असं.
चांगलं जमतंय आता.
हां, आणि मग पब्लिक मला म्हणायचं नाही का, बघ कोणी जर आलं समोर, तर मग पप्पांना वाटायचं नाही का, का हां, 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 बरोबर.
तुझे व्हिडिओ पाहिले तर मी
तर पप्पा पण मला काय म्हणले का, का बरं एवढं नाही का, का बरं करते? तेच मग पप्पांना कळालं.
की होत आहे आता होईल.
हां, हां, हां.
ते त्यांची पण काळजी असते ना रे. आणि ते ती चुकीचं म्हणजे त्यांचा हेतू वाईट नसतो.
हां, बरोबर. हां, त्यांना घरच्यांना म्हणजे मेन म्हणजे पप्पांना त्यांना काय वाटतं, पप्पा मम्मी का चुकीचं नको काही करायला, जे चालू आहे ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
तर हा पुढचा प्रश्न असा राहील की तू जे ब्लॉग्स बनवतोस त्याच्यामध्ये तुझं नाव स्वतःचं जास्त वेळेला घेतो, म्हणजे नाही का aditya dere असं केलं, आज तुम्हाला माहिती आहे का aditya dere कुठे गेला होता, पण मग असं का बरं?
हां, हां. हां, हां. मी हां, हां.
म्हणजे आम्हाला ते आवडतं, प्रचंड आवडतं, पण मग असं का बरं?
हं, हं. हं. मेन म्हणजे हे बघा, माझा विषय असा आहे, आदित्य डेरेचा काय विषय आहे का, मला नाही वाटत का मी दुसरी एखादी गोष्ट दाखवून फेमस व्हावं नाही का.
खरं आहे.
मी जर आज मला दाखवतोय तर तुम्ही मला का बरं बघताय, तुम्हाला आदित्य डेरेला बघायचंय.
हं.
मग असा विषय व्हायला नको का मी रोज तुम्हाला दाखवतोय आणि उद्या तुम्ही नाही त्या गोष्टीत, मग मी आलो, मग तुम्ही म्हणणार अरे ते नाही याच्यात.
हं. हं.
त्याच्यामुळे मी काय करतो, अरे मी पुण्याला जरी गेलो तरी मलाच दाखवतो, मुंबईला जाऊ, मी घरी राहू, माझ्या वावरात जाऊ, मी मलाच दाखवतो.
हं.
का बरं? कारण की समोरचं मला बघण्यासाठी येतं ना. नावाचा विषय असा आहे का म्हणजे माझं नाव, हां मी तुम्हाला एक स्टोरी सांगतो. लाईक एक नाही का काही होते मुलं मुली कॉलेजचे होते, आले माझ्याकडं, त्यांनी फोटोज वगैरे काढले, ठीक आहे, भारी वाटलं. पण त्याच्यानंतर त्यात शेवटी एका मुलाने मला माझं नाव विचारलं.
<laughs>
तर हां विचारलं, हां मग मला पण तेच वाटलं ना का आता याचं उत्तर काय द्यावं.
काय करावं आता मुलांचं? फोटो काढले तुला माहित नाही.
हां मग त्याच्यानंतरपासून मी थोडंसं माझं नाव वगैरे सांगायला लागलो नाही का, जसं काही आता जर कोणी आलं ना, अरे aditya dere आहे ना तो, हां मग असा विषय होता.
हं. हां. का आता तुझे एक रील जरी पाहिली कोणी तर त्याला तुझे नाव पाहायची गरज नाही पडत, कारण लगेच त्याच्या रीलमध्ये कळून जातं की तुझं नाव आदित्य वगैरे.
नाही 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 नाही. हां स्टार्टिंगलाच कळतं aditya dere. बाकी त्याचं तसं काहीच बिहाइंड हे नाही.
हां, तर मला सांग की आता डेलीचे कामं तू म्हणजे दाखवतोस व्हिडिओमध्ये, आज असं आलं तसं आलं, तर मग तू रोज त्या गोष्टी युनिक वेने कशा दाखवतो?
बरोबर. माझा विषय असा आहे का मी जे व्लॉग्स बनवतो ना तर त्याच्यात युनिक म्हणजे काही नाही. आता जसं मी इथं बसेल आणि समोर जर आहे आपलं काहीतरी कॅमेरा वगैरे, तर त्याच्यातून जी गोष्ट बनते ना तर मी तेच बोलतो. आणि पब्लिकला मला बघायचं आहे, माझा आवाज ऐकायचा आहे आणि मी जे बोलतो मग त्यांना ते ऐकायचं आहे बस. बाकी मग त्यांना काय असं हे नाही का तू कुठं चालला काय काय नाही, तू दिसला हां बस लय झालं.
नाही, बस तुझा आवाज तो ऐका असं वाटतं.
हां हां.
<chuckles> बरं, मला सांग की असा कधी दिवस येतो का की आज काही काम नाही आहे पण म्हणजे ब्लॉग्स तर टाकायचं आपल्याला, टाकायचं आहे, त्यावेळेस काय करतो?
हं. हां, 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 हां. मेन म्हणजे माझा डेली ब्लॉग आहे, जे मी दिवसभर करतो. पण मग माझं लई टाईम असं व्हायलंय, दिवसभर जसं काय पाऊस आला, मग आपण वावरात बी नाही जाऊ शकत किंवा कॉलेजला नाही जाऊ शकत. हां, किंवा रूममध्येच आहे नाही का. तर मग मी जर असं समोर जरी बसलो ना, तरी काही ना काही, काही ना काही करतच राहतो ना. जसं काय मग पब्लिकना पण आवडतं बुवा, याचं काय चालू आहे, aditya dere नेमकं त्याच्या आयुष्यात काय चालू आहे, हे बघायला आवडतं.
काय हां हां, म्हणजे तशी कधी वेळ जास्त वेळ आली नाही तुझ्यावर.
हं. हां, हां.
ओके, तर पुढचा प्रश्न असा राहील की असा कोणता फनी मोमेंट आहे का, किंवा कधी तू रिशूट केलं आहे, कधी काही प्रॉब्लेम झाला, पाय घसरले वगैरे असं कधी?
हां, हां, हां. नाही, मी म्हणजे जो आहे ते रिअल आहे. मी कधीच विचार करत नाही काही, जे असेल ना, जे बनलं ना एकदा बास, परत नाही. आज आम्ही ना पुण्यात गेलो होतो, सगळ्यांनी बघितले, चांगली व्ह्यू त्या व्हिडिओला पण लय व्हायरल तो व्हिडिओ. तर मग तिथं गेलो आणि आमचं ते मित्र मला काय म्हणले, जे काम कर असा पळत पळत एक शायनिंग मारता ना, आता पोरांना राहतं थोडं आणि असं थोडं नाही का असं हिरो शाहरुख खान होणे कर हिरो होणे काहीतरी.
बरं, हां, पाहिजे जाईल.
हां, तर आलो पळत पळत आणि ते नाही जमलं मला, डायरेक्ट पडलो पाठीमागं. आणि त्यात ते रिॲक्शन त्यांचे लय डेंजर होते नाही का. हां, भारी होते. मग त्याच्यानंतर पण मग अशा गोष्टी तर रिशूट नाही करू शकत आपण. हां, तर ते करायचं एक होतं, तिथं पडलो पण ती गोष्टीच एवढं ट्रेंडमध्ये आली.
पण ट्रेनला गेली, ट्रेनिंगला गेली.
हां, बरोबर आहे.
तर आता थोडं ऑडियन्सबद्दल सांगा मला की एखादी वियर्डेस्ट कमेंट आता आली, आता मला आली का, म्हणजे की ती चांगली म्हणू शकते आणि वाईट पण असू शकते, असं काही नाही, कशी पण
अ, हं. अच्छा. नाही, वियर्ड कमेंट अशी आहे, नाही सॉरी नाही आहे, काय का आपली जी marathi भाषा आहे ना, मेन म्हणजे जे marathi भाषेत जे बोलणार आहे ना ते सगळे चांगले.
चांगले.
हां, तुम्ही पार महाराष्ट्रामध्ये कुठेही बी जा, काय फरक पडत नाही, सगळे सपोर्ट करणार आहे.
बरं आहे, कुठलाही सपोर्ट करणार
बाकी जे मग बघा नाही आहे शक्यतो निगेटिव्ह कमेंट.
नाही का,
बाकी ज्याच्या डोक्यात जरी आलं का याला करावं निगेटिव्ह कमेंट, तर मग तो डायरेक्ट त्याच्या marathi भाषेची हे करतोय, घालून घेतोय. आता काय बोलू शकणार आहे आपण. बाकी जेवढे बघते ना ते चांगले, सगळेच चांगले.
बरोबर. खूप चांगले कमेंट असतात, मी खूप वाचले सध्या.
हां. हं.
तू येणार आहे ठरल्यानंतर मी इतके तुझे रील्समध्ये कमेंट वाचलेले आहे, ते मी अजून पाहतोय, इतक्या कमेंट वाचले, इतके चांगले कमेंट असतात.
हं. हं. बरोबर आहे.
बरं आहे, ते प्रेम आहे शेवटी. तर पुढचं सांग मला की फॅन मोमेंट्स आहेत कोणते, म्हणजे अनपेक्षित ठिकाणी तुला असं वाटलं होतं की या ठिकाणी फॅन्स भेटणं पण अशक्य आहे, पण तरी मिळाले तिथे जाऊन, असं काही झालं?
हां, बरोबर. मी आता कुठं ना कुठं फिरतच राहतो. तर मी एक कॉलेजला गेलो होतो, तिथं दाखल्याचं काम होतं. तर आता मला माहीत नव्हतं दाखला कोणत्या कॉलेजमध्ये जाऊन काढायचा आहे.
हां,
तिन्ही जवळ-जवळ कॉलेज आणि तिथं गेलो आणि मला वाटलं होतं आता मी एकदम असं निवांत बसेल, एकदम नाही का जसं आपण हां, हां, निवांत बसेल.
हां, ॲडमिशन.
मला माहीत होतं इथं काय कोणी भेटू नाही शकत, काय कोण ओळखणार आहे. कॉलेज नाही का थोडंसं सुटलं आणि त्याच्यानंतर सगळ्यात आधी तर माझे सर आले, त्यांनी फोटो वगैरे काढले.
अरे
अरे म्हटलं चला फक्त सर ओळखतील.
सर्व
आणि त्याच्यानंतर पूर्ण कॉलेज सुटलं आणि जे मुलं-मुली आले माझ्याकडं, प्रत्येकजण फोटो काढतोय. कमीत कमी आता कॉलेजच्या काही मुलांक नसते बाबा, मुला-मुलींक नसते मोबाईल. हां, तर मग त्यांना काय म्हटलो, चला माझ्या मोबाईलमध्ये काढा. तर त्या सिंगल दिवशी माझ्याकडं 800 म्हणजे फक्त एक नाही का 30 मिनिटांमध्ये 830 फोटो झाले होते. त्यांचेच काढले होते नाही का त्यांच्यासोबत.
बापरे! 800.
हां, 830 फोटो ते मोजले होते मी सगळे नाही का.
बापरे!
तर नसते कॉलेजच्या मुलांक मुलींक कधी मी काढले होते. हां, तर हां, एवढंच होतं unexpected.
So next question is, सगळ्यात मोठं चॅलेंज काय असतं व्लॉगिंग करताना? म्हणजे प्रत्येक वेळेस आपण एंटरटेनिंग दिसलंच पाहिजे असं प्रेशर असतं का?
असं काही नाही बघा, जर पब्लिक तुम्हाला बघायला येत असेल ना, तर तुम्ही इमोशनल साईडनं जा, फनी साईडनं जा, नॉर्मल राहा.
कसे?
पब्लिक तुम्हाला बघते ना, किंवा मग आपलं बी काम राहतं समोरचं.
बरोबर.
बघा आता दिवसभर जसं टेन्शनमध्ये राहतं एखादं आणि ते जर बघते आदित्य डेरेचा व्हिडिओ, त्यांना फनी वाटतं ना, मग हा बस त्यांना फनी वगैरे वाटतं.
करेक्ट.
अजून तर चॅलेंज तर काही नाही.
तेवढं फक्त अपेक्षा असते आपली की आपल्याकडून ते झालं पाहिजे.
हां. हां, एवढं आहे.
ओके. तर पुढचा प्रश्न असा आहे की आता समजा माझा विचार केला तर मी समजा कुठे गेलो लग्नाला किंवा कार्यक्रमाला, तर मला फोटोज काढणं वगैरे नाही आवडत.
हां, हां.
मी काय करतो, मला ते मोमेंटमध्ये एन्जॉय करायला मला आवडतं.
हं, हं. हां, हां.
तर मग तुला ते मोमेंटमध्ये एन्जॉय करणं आणि शूट करणं एका साईडला, तर ते दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करतो?
हां, हां, हां. हां, नाही माझं असं आहे का नॉर्मल माझ्या मोबाईलला हातातच राहतो नाही का.
बरोबर.
तर आम्ही जर काही बी करतोय एखाद्या ठिकाणी लग्नात नाचतोय वगैरे बघा जसं हे राहतं त्याचाच आपला व्हिडिओ काढतो किंवा मग मित्र वगैरे आपले सगळे जवळचे जे कोणी पण व्हिडिओ काढतं.
हां, ऑब्व्हियसली. हं, हं.
आणि कधी कधी असं होतं, मी जरी स्वतः मॅनेज नाही केलं कॅमेरा, मी स्वतः व्हिडिओ नाही केला, तर कमीत कमी अर्ध्या एक तासात आहे ना मला एक नोटिफिकेशन पडते, कोणीतरी माझा व्हिडिओ काढलंय.
कोणतरी
ते सगळ्यात भारी वाटतं मला नाही का.
टाकलेलं आहे.
कधी कधी असं होतं का आपल्याला कॅमेरामॅन राहत नाही, कधी कधी असं होतं कोणीतरी दुसऱ्याने आपल्याला एक व्हिडिओ काढून अचानक टाकेल राहतो.
हां, टाकला.
हां.
अरे वाह! हे सगळं फॅन्समुळे होतं.
हां.
म्हणजे आता फॅमिलीच म्हणू आपण त्याला.
हां, फॅमिली फॅमिली.
फॅमिली म्हणू, पण फॅन्स नाही म्हणू शकत त्याला आपण.
हां.
ओके. तर मला सांग की व्लॉगिंगनी तुझं आयुष्य कसं बदललं आहे?
ब्लॉगिंगनी आयुष्य असं बदललंय का आधी कोणीच ओळखत नव्हतं. मेन म्हणजे आपण किती किती कुठं जा, काही फरक पडत नव्हता. तर आपण कुठं जा, कोणाला काही फरक नव्हता पडत. पण मग जसं जसं ओळखायला लागले सगळे, थोडंसं अवघड पण झालं बरं का. पण मग ठीक आहे, जिथं जातो ना सगळे प्रेम देते आपल्याला. बाकी जिथं आपण जातो तिथं आपल्याला ओळखतं. आधी कोण नव्हतं ओळख, आता जास्त ओळख जरा झाली.
तर मला तुझ्या दिवस सांगू शकतो, म्हणजे एक डेली व्लॉगरचा दिवस कसा जातो सुरुवातीपासून ते एडिटिंगपर्यंत
हां, तर असा विषय आहे का मी दाखवतच राहतो नाही का माझा दिवस कसा गेला.
कसं गेलं?
हां, तर ते रिअल राहतं. मग असं नाही का मी कंटेंटसाठी 2 मिनटं काहीतरी काम करतोय, कंटेंट झालं त्याच्यानंतर परत रिटर्न आलो, असं काही नाही.
दिवसभर काम चालू.
हां, दिवसभर जे काम चालू राहतं, असं काही नाही का मी तेवढं काम केलं म्हणून तसं नाही. काही बी असू मी तेच दाखवतो फक्त. हां.
हां, फक्त बरोबर मोबाईल घेऊन जातो तो.
हां, बाकी रुटीन काही नाही. रुटीन जे दिवसभरात घडणार, जे मी अभ्यास करतो, जे मी काम करतो, जे काही बी असेल ते माझ्या माझ्या पद्धतीनं.
तर मला सांग की तू 5 वर्षानंतर स्वतःला कुठे पाहतोस? म्हणजे व्लॉगिंग जर्नी तुझी कशी असेल?
5 वर्षानंतर म्हणजे बाकी आता एज्युकेशन चालू आहे, बरोबर का? तर मग तिथून पुढं मला थोडंसं वेगवेगळं अजून काही ना काही करीत राहायचं नवीन, तेच तेच नाही परत परत ठेवायचं. आणि कंटेंट क्रिएशनमध्ये पब्लिकचं प्रेम आहे ते टिकणारच आहे माहिती आहे, कारण की सगळे आपले नाही का, आपण प्रेम देतो ते पण प्रेम देते. हां, तर मग मला काहीतरी नवीन नवीन करायचं आहे, बघू मग आता पुढं कसं काय होतंय.
होईन ते आत्ता सांगणार ना.
हां.
तर तसं मग अशी म्हणलंस तू, तर फेम जी आहे ती खूप आवडते आपल्याला, बरोबर? फेम म्हणजे फेमस होणं, तर मग ते कधी कधी बोर पण होतं का?
हां. हां, हां. आत्तापर्यंत तर अजून तरी मी कधीच बोर नाही झालो. मला जेवढे जण भेटते ना तेवढ्यांसोबत मी बोलतो म्हणजे बोलतोच. आता बऱ्याच टाईम राहतो का त्यांच्या का मोबाईल नसतो, मी माझ्या मोबाईलमध्ये फोटो काढतो, काय वाटत नाही. बाकी त्यांच्यामुळेच आपण आहे ना, काय वेगळं आहे म्हणजे ते म्हणून आपण आहे.
कारण कसं काही काही आपण पाहतो ना इन्फ्लुएन्सर, ते म्हणतात की आम्हाला बाहेर जायला जमत नाही असं, त्यामुळे विचारले मी खरा प्रश्न.
हां, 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 हां. नाही अवघड आहे त्यांचं.
पण मी तुझं पाहिले ऑलरेडी बरेच व्हिडिओ, तू बऱ्याच जणांचे स्वतःहून फोटो काढतो म्हणजे मोबाईल येऊन स्वतःचा.
हां, बरोबर आहे. हां.
ओके, तर शेवटचा प्रश्न आहे आजचा की जे आता व्लॉगर्स येतील किंवा ज्यांना करायची इच्छा आहे, मग त्यांच्याकरता काय एक सल्ला देशील छोटा?
हं. हां, सल्ला माझा फक्त एवढा आहे, क्राऊड लई आहे, डायरेक्ट क्राऊडमध्ये नका एंटर करू. मी खरं सांगतो, कारण की जे तुम्ही करते ना त्यात काहीतरी युनिकनेस असलीच पाहिजे.
पाहिजे.
हां, तर मग तुम्ही जर डायरेक्ट आले माझ्यावानीच करताय तर ते कॉपी होईल सगळं.
होय.
हां, तर करायचं करू शकता, पण नवीन काहीतरी असा विषय.
ना आदित्य डेरेची ती आवाज, ती त्याची युनिकनेस आहे, बरोबर?
हां, हां. मग नाही का मी जसं बोलतोय तसंच जर कुणी बोललं ना तर ते मग त्याच्यापेक्षा असं होईल ना, अरे हां आदित्य डेरेल कॉपी करतोय बरं का.
डायरेक्ट कमेंट घेतात अशा.
हां, येतेच कमेंट, मी लय जणांचे बघेल, पण मी पण काय करतो त्यांना सपोर्ट करतो अजून. हा चला बघ तू मला पण नव्हतं स्टार्टिंगला सपोर्ट, मग मी काय म्हणतो हां चला मी करतो तुला सपोर्ट, चांगलं आहे असं.
ओके, तर आजचा लास्ट आमची एक रिक्वेस्ट आहे की जर एक मुका प्राण्याने ब्लॉगिंग चॅनल चालू केलं तर त्यांचा व्लॉग कसा असेल?
हां, हां. अच्छा.
aditya dere स्टाईलमध्ये झाला पाहिजे.
हां, तर थोडासा फनी क्वेश्चन आहे, भारी आहे. तर हे बघ, लाईक मी तुम्हाला सांगतो, एखादं माकड म्हणा किंवा मग काही बी, हां, तर मग दिवसात माकडं काय करत्या, इकडे तिकडे जात्या.
तर
हां, मग माकडं म्हणतील आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो, आम्ही हे खाल्लं ते खाल्लं, बाकी तर काय.
काही बाटली चोरली
हां, ते तर आहेच. माणसं जेवढं करू शकते ना तेवढं कॉम्प्युटर पण नाही करू शकत.
नाही करू शकत.
हां, तर मग प्राण्याचा विषय तर लांबच राहिला. बाकी प्राणी जे करते ते करते आपल्याला माहितीच आहे. बस माणसं सगळ्यात पुढे आहे, एवढाच विषय.
माणसाला दिली ना वेगळी देवानी.
हां, एवढं आहे.
ओके,
पण माणसाने ते टिकून बिटवली पाहिजे तशी.
टिकून पण ठेवले पाहिजे, खरं आहे.
हां.
आता काही लोक ते सोडून विचार करतात.
हां.
Okay, so thank you so much तू इथं आलास, आम्हाला टाईम दिलास त्याबद्दल. आणि आमच्याकडे एक छोटीशी आठवण भेटे घे please.
Thank you.
अरे बापरे! अच्छा, म्हणजे डायरेक्ट तुम्ही हे केलंय का त्याचं?
प्रिंट आहे त्याच्यावर. हे प्रत्येक गेस्ट करता आमच्या.
एक thank you. नाही, एक नंबर वाटला मला.
Thank you so much.
Prasad Mahajan प्रस्तुत त्यांचं special corner.
The special corner Marathi.
Thank you बरं का, सगळ्यात भारी वाटलं बरं का मला.
नाही, तुझ्याकडे राहीन ते शोमध्ये.
लई काय भेटली, पण सगळ्यात भारी मला आज हे वाटलं.
Thank you, thank you so much. So that's it for today guys. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे मित्रमैत्रीण आदित्य खुर्चीत बसावेत, तर मला ईमेलवर मेल करा किंवा या नंबरवर व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. तर भेटू एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत एक लक्षात ठेवा, the best is yet to come. So bye.